वनक्षेत्र हद्दीत आढळला मृत बिबट्या, निमोनियामुळे मृत्यू झाल्याचा वन विभागाचा प्राथमिक अंदाज. धामणी, तालुका पाटण येथील धामणी मस्करवाडी वनक्षेत्र हद्दीमध्ये डोंगरातील पायवाटेचे निरीक्षण करताना एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आला आहे. मृत बिबट्या सुमारे 1.5 वर्षाची मादी असून तिचा निमोनिया आजारामुळे मृत्यू झाला असावा, असा प्राथमिक अंदाज वन विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. याबाबत वन विभागाने दिलेल्या माहितीनुसार, पाटण तालुक्यातील धामणी येथील धामणी मस्करवाडी वनक्षेत्र हद्दीमध्ये वनरक्षक अमृत पन्हाळे, कर्मचारी वनमजूर नथुराम थोरात, वामन साळुंखे, अजय कुंभार, अजय सुतार आणि अनिकेत पाटील हे सर्वजण डोंगरातील पायवाटेचे निरीक्षण करीत असताना त्यांना सदर पायवाटेलगत धामणी मस्करवाडी वनक्षेत्र हद्दीमध्ये बिबट्या मृतावस्थेत आढळून आला. याबाबतची खबर अमृत पन्हाळे यांनी तात्काळ वन विभाग तसेच प्रशासनास दिली. यानंतर पशुवैद्यकीय विभागातील अधिकारी व्हानोळे यांनी तात्काळ घटनास्थळी येत मृत बिबट्याचा पंचनामा केला. घटनेची माहिती मिळताच माजी वनरक्षक मुबारक मुल्ला आणि वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. मृत बिबट्या सुमारे 1.5 वर्षाची मादी असून निमोनिया आजारामुळे तिचा बिबट्याचा मृत्यू झाला असावा, असा प्राथमिक अंदाज वन विभागाकडून वर्तवण्यात आला. यावेळी पाटणचे वनक्षेत्रपाल राजेश नलावडे, पशुवैद्यकीय अधिकारी ढेबेवाळे, व्हानोळे, वनरक्षक अमृत पन्हाळे उपस्थित होते.